Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
काका the boss, वसगडे ते नांद्रे उड्डाणपूल वाहतुकीस खुला. संजयकाका पाटील यांच्या हस्तक्षेपाने नागरिकांना दिलासा. वसगडे नांद्रे परिसरातील नागरिकांची दीर्घ प्रतीक्षा अखेर संपली आहे. माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या पुढाकाराने आणि थेट हस्तक्षेपाने वसगडे येथील रेल्वे उड्डाणपूल अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून पूर्णतः तयार असूनही या उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू करण्यात आलेली नव्हती. उद्घाटनाच्या कारणास्तव प्रशासनाने पूल बंद ठेवला होता. त्यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी आणि प्रवासी या सर्वांनाच प्रचंड हाल सोसावे लागत होते. या संदर्भात नागरिकांच्या वतीनं माजी खासदार संजयकाका पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली. परिस्थितीची गंभीरता समजून घेत संजय काकांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणी केली आणि जनतेची सोय प्रथम या भूमिकेतून निर्णय घेत नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यास मार्गदर्शन दिलं. त्यांच्या पुढाकारानंतर ग्रामस्थांनी प्रत्यक्ष उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू केली आणि परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले. काकांच्या हस्तक्षेपामुळे आता नांद्रे, वसगडे, सोलापूर रोड परिसरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. दररोज शाळा, महाविद्यालये आणि बाजारपेठेकडे जाणाऱ्यांसाठी हा पूल महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. स्थानिकांनी काका आहेत म्हणून शक्य झालं अशी प्रतिक्रिया देत त्यांचे मनपूर्वक आभार मानले. संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाची आणि जनहिताशी निगडीत निर्णय क्षमता पुन्हा एकदा लोकांच्या मनात ठसली आहे. काका the boss हे नाव केवळ घोषवाक्य नाही, तर लोकांच्या विश्वासाचा ठसा असल्याचे या घटनेतून स्पष्ट झालं आहे.
सगळ्याचा आज रेल्वे उड्डाणपूल त्याचा शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाटक या बालिश खासदारांनी केलं. खरं तर लोकांची गैरसोय होते, या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माजी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालूही केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागणं तो श्रेय घेण्याचा, म्हणजे ते श्रेय घेण्याच्या ह्या बाबतीत एवढे आवरटपणा करतात आणि त्यांनी नको केलं नाही न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा बालिश हट्ट असतो, तो आज दिसून आला. तर श्रेयवाद घ्यायचाच होता, श्रेय घ्यायचंच होतं या कामाचं, तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं. म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयच घ्यायचं होतं, बाकी तुमचा ह्या पाठीमागे दुसरा कुठलाही हेतू नव्हता. जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही, ही प्रवृत्ती कुठं तर थांबली पाहिजे एवढीच लोकांची गैरसोय होते म्हणून काकांनी तो पूल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे, याचं एक उत्तर जनतेला तुम्ही द्या.